की लोकांनी यावं, हे सगळं विजन बघावं, त्याच्यामध्ये काय सुधारणा करू शकतो हे लोकांनी आम्हाला सांगावं. काही समस्या आमच्याकडनं ॲड्रेस करायच्या राहून गेल्या असतील तर त्या समस्या त्यांनी येऊन सांगाव्यात. समाधान काय असू शकतं, उत्तर काय असू शकतात हे पण लोकांनी सांगावं. आम्ही जे दिलेलं आहे त्याच्यात काय सुधारणा करू शकते हेही लोकांनी सांगावं. अशा प्रकारे हा विजन कार्यक्रम आपण डिझाईन केला आहे. Worli कोळीवाड्याचा प्रश्न आहे, आज तिकडे जायला आतमध्ये रस्ता नाही आहे, डेव्हलपमेंट याची होऊ शकत नाही, एक एक दोन दोन मजली बांधलेली आहेत, म्हणजे ते धड एस आर एमध्ये बसत नाही धड, मग त्याला धारावीच्या धर्तीवर नवीन डी सी आर आणला पाहिजे का? अशा पद्धतीची शाळा आज खाजगी शाळा नाही आहेत Worli, मग दादरला जावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, या खूप समस्या आहेत ज्या आम्ही याच्यामध्ये ॲड्रेस करण्याचा प्रयत्न केला आहे. पण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात हे महत्त्वाचं नाही, सर्व पक्षीय लोकांना आव्हान करा, कारण शेवट हा लोकांच्या विकासाचा विषय आहे. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला यावं. आपल्या निश्चित काय सूचना असतील तर द्यावा, आम्ही निश्चितपणे ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करू.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीतील सुप्रसिद्ध असलेलं जांभुरी मैदान या ठिकाणी आपण आता आहोत. Worli विधानसभा किंबहुना पूर्ण महाराष्ट्र विधानसभा निवडणुका येत आहेत. या Worli विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते Sandeep Deshpande यांनी या ठिकाणी आपलं काम चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी एक इव्हेंट लावला आहे येत्या एकवीस तारखेला, माझं विजन तुमचं विजन आपलं विजन Vision Worli, समस्या तुमची उत्तर मनसेची. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या उपक्रमासाठी विशेष मेहनत घेतलेली आहे. Sandeep Deshpande आणि त्यांचे कार्यकर्ते वरळीमध्ये बऱ्याच ठिकाणी फिरतायत, त्या ठिकाणचे प्रश्न मांडून घेण्याचा प्रयत्न करतायत असं त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे. काय असणार हा एकवीस तारखेचा उपक्रम, आपण त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत आणि त्यांचे वरळीतील आलेले त्यांना अनुभव हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या Vision Worli या काम कार्यक्रमासाठी Raj Thackeray यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. Raj Thackeray यांचं भाषण महाराष्ट्रासाठी नेहमीच आकर्षण ठरलेलं आहे, वरळीकरांसाठी ते देखील नक्कीच आकर्षण ठरणार आहे. या ठिकाणी Raj Thackeray Worli विधानसभेच्या या पार्श्वभूमीवरती, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काय संबोधन करणार आहेत, काय बोलणार आहेत, याचं याकडे वरळीतील अनेक राजकीय लोकांचं, सामाजिक कार्यकर्त्यांचं, जनतेचं लक्ष लागलेलं आहे.
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
संदीपजी, Vision Worli, समस्या तुमची उत्तरं मनसेची असे मेसेजेस वरळीमध्ये बऱ्याच प्रमाणात व्हायरल होत आहेत, सोशल मीडियावरती हॅमरिंग होत आहे.
काय आहे नेमकं Vision Worli आणि आपण Worli विधानसभेच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नेमकी काय तयारी करताय? एकवीस तारखेचा उपक्रम, त्याबद्दल माहिती सांगा.
बघा, असं आहे, आपल्याला माहीत असेल तर मत मागायला नाही, मत जाणून घ्यायला. हे कॅम्पेन आम्ही गेले तीन महिने सातत्याने राबवतोय, लोकांच्या घरी जातोय, लोकांना घरी भेटतोय, अनेक लोकांच्या समस्या ऐकून घेतोय, त्यांचे प्रश्न ऐकून घेतोय. ह्या सगळं ऐकल्यानंतर थोड्याफार प्रमाणात रिसर्च केला, काही अधिकाऱ्यांना भेटलो, तर या प्रश्नांची सोल्युशन्स काय प्रोबेबल सोल्युशन असू शकतात ह्याचा विचार करून आम्ही त्या पद्धतीचा एक कार्यक्रम तयार केला की समस्या काय आहेत, त्याचं समाधान काय असू शकतं, या गोष्टींचं उत्तर देण्यासाठी हा Vision Worli या कार्यक्रमामधनं आपण प्रयत्न करतो या सगळ्याचा. बरं, या सगळं दाखवत असताना आमचा अजिबात असा दावा नाही की जे सगळं आम्ही प्रयत्न म्हणजे त्याची सोल्युशन शोधली आहेत ती शंभर टक्के बरोबर आहेत. म्हणून आम्ही आपल्या माध्यमातून लोकांना हे आवाहन करतोय की लोकांनी यावं, हे सगळं विजन बघावं, त्याच्यामध्ये काय सुधारणा करू शकतो हे लोकांनी आम्हाला सांगावं. काही समस्या आमच्याकडनं ॲड्रेस करायच्या राहून गेल्या असतील तर त्या समस्या त्यांनी येऊन सांगाव्यात. समाधान काय असू शकतं, उत्तर काय असू शकतात हे पण लोकांनी सांगावं. आम्ही जे दिलेलं आहे त्याच्यात काय सुधारणा करू शकते हेही लोकांनी सांगावं. अशा प्रकारे हा विजन कार्यक्रम आपण डिझाईन केला आहे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
या ठिकाणी राजसाहेब ठाकरे यांची उपस्थिती राहणार आहे असंही कळतंय. राजसाहेबांचं भाषण हे नेहमीच महाराष्ट्रासाठी आकर्षण ठरलेलं आहे. भाषण होणार आहे का त्या दिवशी साहेबांचं?
निश्चितपणे साहेब आता कार्यक्रम बघितल्यानंतर प्रतिक्रिया देतीलच.
संदीपजी, वरळीमध्ये फिरताय आपण, काय अनुभव आले तुम्हाला? समस्या तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करताय असं आपले कार्यकर्ते देखील सांगत असतात. नेमके काय काय गंभीर विषय वाटतात तुम्हाला सध्याचे?
काही काही विषय तर खरोखर गंभीर आहेत. म्हणजे आता एस आर एचाच विषय उदाहरणार्थ द्यायचा झाला तर आज एस आर एमध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष प्रेमनगर, सिद्धार्थनगरसारखे प्रकल्प रखडलेले, त्या लोकांची अत्यंत दुरावस्था आहे. म्हणजे एखाद्याच्या घरी जर मृत्यू झाला तर तो बाहेर काढताना पण स्ट्रेचरवर काढता येणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. Worli कोळीवाड्याचा प्रश्न आहे, आज तिकडे जायला आतमध्ये रस्ता नाही आहे, डेव्हलपमेंट त्याची होऊ शकत नाही, एक एक दोन दोन मजली बांधलेली आहेत, म्हणजे ते धड एस आर एमध्ये बसत नाही धड, मग त्याला धारावीच्या धर्तीवर नवीन डी सी आर आणला पाहिजे का? अशा पद्धतीची शाळा आज खाजगी शाळा नाही आहेत Worli, मग दादरला जावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, या खूप समस्या आहेत ज्या आम्ही याच्यामध्ये ॲड्रेस करण्याचा प्रयत्न केला आहे.
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
नेमकं समस्यांचं सोल्युशन कशा पद्धतीने करणार आहेत? थेट प्रशासनापर्यंत?
मी आज सांगितलं तर तुम्ही मग विजनच्या दिवशी काय बघणार? त्यामुळे तुम्ही नक्की या आणि आपल्या प्रेक्षकांनाही तुम्ही नक्की विजन दाखवा आणि मी आपल्या माध्यमातून आव्हान करीन जी साऊथ मुंबई चॅनलमधनं की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात हे महत्त्वाचं नाही, सर्व पक्षीय लोकांना आव्हान करा, कारण शेवट हा लोकांच्या विकासाचा विषय आहे. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला यावं. आपल्या निश्चित काय सूचना असतील तर द्या, आम्ही निश्चितपणे ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करू.
मनसे नेते Sandeep Deshpande होते. एकवीस तारखेच्या या कार्यक्रमानिमित्त त्यांनी लोकांना आवाहन केलेलं आहे, या ठिकाणी आपण कार्यक्रमाला यावं. समस्या जाणून घेण्यासाठी देखील या ठिकाणी हा उपक्रम लावला असं म्हटलं जात आहे. Camera person Ayush camera person Ayush लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.